महाविद्यालय यांचे सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक, प्राचार्य, प्राध्यापक वर्ग, आपल्याला विनंती आहे की आपण विद्यार्थ्यांना बसवून घ्यायचंय. या कार्यक्रमाला जे पत्रकार बंधू भगिनी आले आहेत त्यांना विनंती आहे की उजव्या बाजूला नुपूर लांबे संपूर्ण मंडळ तालुक्याच्या इतिहासामध्ये नोंद करावी लागेल आणि पुढच्या दीर्घकाळ स्मृतीत राहील असा आजचा क्षण आहे. या vande matram गीताच्या एकशे पन्नास वर्ष पूर्तीच्या निमित्ताने जो कार्यक्रम आपण आयोजित केलाय त्याचा उदंड प्रतिसाद बघता निश्चितपणे सर्वांची छाती गर्वाने, अभिमानाने फुलून येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलच्या प्रांगणामध्ये प्रचंड संख्येने हा विद्यार्थी समूह प्रवेश करत आहे. कृपया आपल्याला विनंती आहे की त्यांना बसण्यासाठी मदत करायची आहे, बसवण्यासाठी मदत. कृपया ज्या वेळेला बैठकीचा संपेल त्यावेळेला समोर जो ग्रीन आपण हे टाकलंय तिथे मुलांना बसवायचे, तेही जर.
पाठीमागे अजून सर्व येत आहेत.
कार्यक्रम कधी चालू होणार आहे? साडे नऊला ना? कार्यक्रम साडे नऊ वाजता चालू होणार आहे. वाजले असतील साडे नऊ. किती वाजले?
कॉलेजेस, त्याचे विद्यार्थी, शिक्षक, विविध बचत गट आणि अन्य इतर अनेक प्रकारचे देशभक्त, देशप्रेमी. समिती प्रमुख मान्य तांबे सर, सचिव माननीय कुलकर्णी साहेब प्रमुख वक्ते आणि ज्यांच्या विचारांच्या ओघवत्या वक्तृत्व शैलीची आपण वाट बघतोय ते पद्मश्री दादा इदाते सर या मान्यवरांच्या उपस्थितीत भारत मातेचं पूजन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया, आपणा सर्वांची परवानगी असेल तर. नमस्कार, सर्वांचं हार्दिक स्वागत. आज शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. vande matram आपलं जे राष्ट्रीय गीत आहे त्या गीताला आज एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाले. भारत मातेच्या स्तुतीचा हा गौरव दिन आहे आणि या vande matram गीताचं आज आपण सामूहिक गायन करणार आहोत. यासाठी तालुकास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन आपण केलंय. या आयोजन समितीचे प्रमुख अर्थात माननीय तहसीलदार, तहसीलदार कार्यालय mandangad आहे आणि आयोजन समितीची सर्व नावं मगाशी वाचून दाखवले आणि पहिल्या रांगेमध्ये बसण्याची त्यांना आपण विनंती केली. मला असं वाटतं की हा जो एक आपल्या माहितीसाठी एक सांगतोय, हा जो वंदे मातरमचा तालुकास्तरीय भव्य कार्यक्रम या प्रांगणात आपण करतोय, या कार्यक्रमाच्या प्रिमायसेसमध्ये आरोग्य विभागामार्फत एक सुरुवात होईल. मला सांगायला आनंद वाटतोय की अजून विद्यार्थ्यांची रांग गेटच्या पलीकडपर्यंत आहे. कृपया जरा पटपट विद्यार्थी बसवून घ्या. महाविद्यालय हायस्कूल्समध्ये जे शिक्षक आहेत त्यांना विनंती आहे, कृपया ज्या वेळेला बैठक व्यवस्था संपेल, सभागृह तुडुंब भरले असं वाटेल, त्यावेळेला कृपया आपण सर्व विद्यार्थ्यांना.